सध्या सगळीकडे नवरात्र सुरू आहे आणि ग्रामीण भागामध्ये त्या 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 भागातील लोक आपल्या गावी जाऊन तिथल्या ग्रामदैवताचं दर्शन घेतात. त्यासाठी तिथे महिला ओटीचं साहित्य घेऊन जाऊन देवीची ओटी भरतात. तसेच स्त्री पुरुष दोघेही घरातील सर्व मंडळी नवीन कपडे घालून देवाला जाण्याची प्रथा आहे. तर असं हे राधानगरी जिल्ह्यातील आमजाई व्हरवडे या गावातील हे अंबाबाईचं देऊळ आहे. आणि मुख्य म्हणजे या मंदिराला आमजाई व्हरवडे किंवा आमजाई व्हरवड्यातील अंबाबाई मंदिर असं म्हटलं जातं किंवा बनातली अंबाबाई असं म्हटलं जातं. याचं कारण या मंदिराच्या शेजारी मोठं बन होतं, आंब्याचं बन होतं आणि आजही या मंदिराच्या देवीच्या उजव्या बाजूला एक मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगरावर आजही घनदाट असं हिरवंगार जंगल आहे. तर या मंदिरामध्ये जाण्यासाठी त्या त्या भागातील ग्रामस्थ येत असतात. आता हे आपण समोर पाहत आहात हे बनातली अंबाबाई म्हणजे आमजाई व्हरवडे गावातील बनातील अंबाबाई असं या देवीला म्हणतात. आणि इथे ही खूप वर्षापासून हे मंदिर आहे. आता या मंदिराचा जीर्णोद्धार करून हे मंदिर उत्तम प्रकारे असं बांधलेलं आहे. समोर मंडप बांधलेला आहे, तसेच मंदिर देखील सुशोभित केलेलं आहे. आणि बरेचसे ग्रामस्थ दसऱ्याच्या निमित्तानं किंवा नवरात्रीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये येऊन देवीची ओटी भरतात. इथे येतात, देवीचे दर्शन घेतात, नारळ ठेवतात, तसेच दिव्यामध्ये तेल घालतात आणि त्यांना या नवरात्रामध्ये आपल्या ग्रामदेवतेला भेटल्याचा खूप आनंद होतो. तर अशी ही बनातली अंबाबाई किंवा आमजाई व्हरवडे गावातील अंबाबाई हे मंदिर आहे. आणि मुख्य म्हणजे या नदीच्या मंदिराच्या जवळच रस्त्याच्या कडेला भोगावती नदी वाहते आणि या नदीमध्ये मोठा डोह आहे पाण्याचा आणि तिथे भरपूर खोल असं पाण्याचा डोह आहे. तर या मंदिराच्या शेजारी खूप असं निसर्गरम्य वातावरण असून शेजारी नदी वाहत असल्यामुळे याला विशेष असं निसर्ग सौंदर्य आणि महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर असं हे आमजाई व्हरवडे गावातील बनातल्या अंबाबाईचं मंदिर आता आपण पाहत आहात. आम्ही आमच्या लहानपणी या बनातल्या अंबाबाईला बैलगाड्या करून आणि जेवण करून वनभोजनासाठी जात असू. त्यावेळी तो वनभोजनाचा जो एक आनंद होता तो देखील आज आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला त्या सर्व आठवणी जाग्या होतात. तर असं हे बनातल्या अंबाबाईचं मंदिर खास करून राधानगरीकडे जाताना डाव्या बाजूला, कोल्हापूरकडून राधानगरीकडे जाताना रस्त्याच्या लगेचच डाव्या बाजूला हे मंदिर आहे. इथे लोकांना बसण्यासाठी तसेच विश्रांतीसाठी अतिशय सुंदर अशी ही जागा आहे. जवळच नदी वाहते, त्यामुळं या मंदिराला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
आम्ही आपल्याला या आमजाई व्हरवडे गावातील बनातली अंबाबाईची माहिती सांगितलेली आहे. तसेच या मंदिराचं जीर्णोद्धार झाल्यामुळे हे मंदिर आता खूप सुंदर असं झालेलं आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.